हळदोणेचे आमदार कार्लोस अल्वारेस फेरेरा यांनी बुधवारी कालवी येथे पावसाळ्यात वाहून गेलेल्या पादचारी मार्गाच्या दुरुस्तीच्या कामाचे उद्घाटन केले एबी मेंडीस हाऊस ते आना मारिया हाऊस आणि वार्ड क्रमांक नऊ मधील आजूबाजूच्या परिसराचा समावेश असलेले हे काम हळदोणा ग्रामपंचायत हद्दीत आमदार निधी योजनेअंतर्गत हाती घेण्यात आले आहे या प्रकल्पासाठी रुपये एकोणीस लाखांचा खर्च मंजूर करण्यात आला असून काम पूर्ण करण्यासाठी नव्वद दिवसांची मुदत निश्चित केलीय

विस्वासात आणि खालतेपणान आम्ही तुझे लागी मागता तुझ्या नावाचे मोहिमेक आणि फायद्याक आज आम्ही सुरू कोता त्या वावराचेर तुझा आशीर्वाद घाल ह हो वावर बरे तरेन फुडें वचूंक समेस्तांक आणि अदीक करून या वावरांत मिसळ असल्याक सोर वायटा विंगणातली राख आणि सांबाळ अशें तुज्या आशिर्वादान आणि राखणेन हो वावर हो Krista raj banuc, Animuți somas Sudauc, faideați o sang. Makta, Krista, Macta,Krista am ce sumia vorvi, amen. amen. कालवी गावान आसात आम्ही रस्त्याचे इनॉग्रेशन करू गोर गरज लोकांचो आणि रस्तो पावसांनी गोरो, सोन हॅबीमेंडी गौरासूनमारिया पासून आणि पाच रस्ते आहा थिंगा अंडर एम एल एल डी स्कीम कमिंग टू अबाउट ट्वेंटी फोर लॅक्स एंड ऑड आणि हांव पादवीगारा देव बरें करू म्हणू सोता आमचे डेप्टी सरपंच अभिज्ञा सातर्डेकर डॉरिटी आमची पाच मेंबर कालवीची आणि सगळ्या लोकांक क्रिस्टोफर फर्मांडीस आणि सगळे आयले ते नेल्सन आणि सगळे आले ते सगळ्यांगे नाव घेना म्हणून हांव देव बरं करू कि म्हणत किती तुम्ही सुद्धा फुडं येऊन मगताले कित प्रॉब्लम लोकचे आणि लोकांक पासून पावपाक एक चांस तुमी। आनी आज, आमी पावस आमचो बंद ऑलमोस्ट बंद जातो येयलो देखून आमच्यान काम स्टार्ट करू जाता आणि देखून आम्ही आश्वासन आहात की हे सगळे रस्ते लोकांचे बेगीन करून दिले आणि तुमचा सपोर्ट आहा त्यांना आमच्या इनकम बरे भाषेन करू जाता हा सगळ्यांना देव बरे करू म्हणत आमचं जे ई विशांत असा तो आ, पी सो, आ, ए डीचो कार्मीन ई ई विनसेंट मागी आमचं चीफ मिनिस्टर फाइल थी, ते फायल पास केली ती तो त्यांना पीडब्ल्यू डी मिनिस्टर आशिल्लो पासून देव बरं करू म्हणत सुदाना आमचे लेडीज हा ते स्वतः पुढे येतात आमचे बरे काम करता आमची घर के कंप्लीट ना बैल आमचे झाली लेडीज नसल्या सो ते आमचे पिलर दे आर स्ट्रेंथ सो हे तू तुला थँक्यू